कोलकातामध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरचा बलात्कार आणि हत्येवरून ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. या प्रकरणी देशभरातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्येच्या भीषण घटनेने संपूर्ण देश हादरला आहे. या अमानवी कृत्याने डॉक्टर आणि महिलांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण असल्याची भावना व्यक्त होते. कलाविश्वातील अनेक सेलिब्रिटींनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित या घटनेविषयी संताप व्यक्त केला आहे. अशातच स्वातंत्र्यदिनानिमित्त मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता सिद्धार्थ चांदेकरने एक व्हिडिओ पोस्ट करत नेटकऱ्यांचं लक्ष वेधलं आहे. सॉरी भारत माते, तुला तुझ्याच घरात स्वातंत्र्य नाही. हा स्वातंत्र्य दिन तुझ्यासाठी हॅपी नाही, क्षमा, असं कॅप्शन देत सिद्धार्थनं हा व्हिडिओ पोस्ट केला आहे.
मला वाटतंय मुलगी शिकली, प्रगती झाली हे आपण नको बोलायला आता. मुलगी शिकतीये, तिला शिकू दिलं जात नाहीये. ती प्रगती करण्याची धडपड करतीये, तिची प्रगती होऊ दिली जात नाहीये. आपल्या घरातली मुलगी संध्याकाळी सातच्या आत घरात परत येते का नाही हे बघण्यापेक्षा आपल्या घरातला मुलगा संध्याकाळी सात नंतर कुठे जातो, काय करतो, काय संगत आहे त्याची, कुणाशी बोलतोय, काय विचार आहेत त्याचे, हे बघणं जास्त गरजेचं आहे. खरंच या देशातला मुलगा शिकला, तो सुसंस्कृत झाला, स्त्रियांचा आदर करायला शिकला तर या देशाची प्रगती झाली. या देशातल्या मुलाचे विचार बदलले आणि त्याच्या अक्षम्य चुकांना पाठीशी घालणाऱ्या त्याच्या आई-वडिलांचे, त्याच्या मित्रांचे, नातेवाईकांचे विचार बदलले तरच ती भारत माता स्वतंत्र झाली असं आपण अभिमानाने म्हणू शकतो. नाहीतर स्वातंत्र्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा ती दहशत इथंच जगतीये. विचार करूया.